जमिनी दिल्या पण पैसे आले नाहीत. शेतकऱ्यांचं मोबाईल टॉवरवर चढून आंदोलन. न्याय हक्कासाठी शेतकरी चढला टॉवरवर. अधिग्रहित जमिनींचा मोबदला न मिळाल्याने आक्रमक. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथे एका शेतकऱ्याने अनोखे आंदोलन केलं. ज्ञानेश्वर गिरासे या शेतकऱ्याने मोबाईल टॉवर चढून आंदोलन केले. औष्णिक विद्युत ऊर्जा प्रकल्पाचे सानुग्रह अनुदान मिळत नसल्याने शेतकरी नाराज आहेत. औष्णिक विद्युत प्रकल्पासाठी शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या होत्या. वारंवार प्रशासनाला निवेदन देऊनही शेतकऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याने शेतकऱ्यांनी आंदोलन केलं. न्याय हक्कासाठी मेथी गावातील शेतकरी टॉवरवर चढल्याचे पाहायला मिळत आहे. तेरा वर्षांपूर्वी अधिग्रहित केलेल्या जमिनीचा मोबदला न मिळाल्याने शेतकरी आक्रमक झाले असून शेतकरी टॉवरवर चढून आंदोलन केलं आहे. औष्णिक ऊर्जा प्रकल्पासाठी बारा वर्षापूर्वी खरेदी करण्यात आलेली जमीन परस्पर सौर प्रकल्पासाठी वापरली जात असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे.
शासनाच्या वतीने अप्पर तहसील कार्यालय धुळे ए, दोंडाईचा, अ, मी नायब तहसीलदार राजेश घोलप. अ, तर आजचे हकीकत समजली असता अ, जवळपास नऊ वाजेपासून ते टावरवर चढलेले आहेत. तर याची पार्श्वभूमी अशी आहे, अ, सन दोन हजार बाराला औष्णिक विद्युत प्रकल्पासाठी शेतकऱ्याची जमीन संपादित करण्यात आली होती. त्यानंतर याचं प्रयोजन बदलून सोलर कंपनीसाठी अ, त्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आलं होतं. त्याच्यानंतर त्यांना काय मोबदला देण्यात आला होता, परंतु या मोबदल्याचं समाधान झालं नाही. त्याच्यामुळे त्यांनी अ, जास्त जास्तीच्या मोबदल्याची मागणी केली होती. अ, याच्यासाठी यापूर्वी पण त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, आंदोलन केलं होतं. तर त्याच्यामध्ये अ, माननीय पालकमंत्री महोदय यांच्याशी त्यांची चर्चा झालेली होती, पण ते जे काही आश्वासन दिलं होतं, अ, शेतकऱ्यांचं म्हणणं ते आश्वासनाची पूर्तता झाली नाही. त्यामुळे आम्ही परत आता या टावरवर चढण्याचं हे केलेलं आहे. आणि एकरी एक लाख रुपयांची मागणी असताना अ, कंपनीचं असं समजलं बा दहा हजार किंवा वीस हजार रुपये घ्या आणि हे आंदोलन संपवा, परंतु हे शेतकऱ्यांना मान्य नाही. त्यामुळे पुन्हा ते या आंदोलनाच्या पवित्रात आहेत. शासनाच्या वतीनं त्यांनी आंदोलन न करता शांततेने वाटाघाटीने किंवा चर्चेने प्रश्न सोडवावा आणि कायदा व सुव्यवस्था राखावी असं शासनाच्या वतीने आम्ही प्रयत्न करीत.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Shindkheda, Dhule.